नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 22 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती देवणी या ठिकाणी आज आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4291 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4291 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4291 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 1890 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4330 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4361 रुपये क्विंटल.